दुसरे पाऊल हे वचन आर्थिक स्थिरता, एकमेकांना मदत करणे आणि जीवनात यशस्वी मार्गावर एकत्र चालण्याचे असते. नववधूवरांच्या जीवनातील मंगल व पवित्र प्रसंग, प्रेमाच्या नाजूक रेशीम धाग्यांनी एकत्र गुंफणारा सुखद प्रसंग. जन्मीची साथ बंधनातही अडकते. देवाचे आशीर्वाद लाभेच त्यांच्या नात्याचं बळ आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. माझी सून उत्कर्षा आणि माझा मुलगा हर्षद आजपासून जीवनाची सुंदर वाटचाल एकत्र सुरू करत आहेत. डोळ्यातलं प्रेम, चेहऱ्यावरचा आनंद हेच त्यांच्या नात्याचं बळ आहे. या नजरेत विश्वास आहे, साथ आहे आणि उद्याच्या सुखसपनाची सुरुवात आहे. देवाची कृपा आणि आईवडिलांचे आशीर्वाद लाभून ही जोडी असंच प्रेमानं, हसत मुखानं आयुष्यभर एकमेकांना समजून घेईल. एकमेकाचं आजच्या या शुभक्षणी दोन जीव एक होण्यासाठी, आयुष्यभराच्या साथीसाठी, वधूवर विवाहबंधनात अडकण्यासाठी देवाचे आशीर्वाद घेऊन श्रद्धेने आणि आनंदाने स्टेजकडे येत आहेत. त्यांच्या हाताला आधार देतात त्यांचे मामा. वधूचा हात तिचे मामा धरतात, प्रेमाचा, स्नेहाचा आणि आशीर्वादाचा अतूट बंध म्हणून. आणि वराचा हात धरतात त्याचे मामा कर्तव्यासाठी, जबाबदारीसाठी आणि नव्या वाटचालीसाठी. हा क्षण आहे नात्यांचा, निखळ भावनांचा, जिथे प्रेम, सन्मान आणि परंपरा यांचा सुंदर संगम घडतो. आता गुरुजी मंगलाष्टके म्हणतील. वधूवरांना सुख, सौख्य, समृद्धी, पावित्र्य, उभयतांना प्रेमळ आशीर्वाद या मंगलाष्टकातून दिला जातो. या मंगलाष्टकामध्ये प्रथम गजाननाचे गुणवर्णन केले जाते, नंतर सरस्वतीचे वर्णन केलेले असते, श्रीकृष्णाचा गुणगौरव केलेला असतो, लक्ष्मीचे वर्णन असते, मोठमोठ्या पवित्र नद्यांचे वर्णन असते. मंगल अष्टकांच्या प्रत्येक कडव्याच्या शेवटी शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान असं म्हटलं जातं. कारण वधूवरांनो सावध व्हा, लग्नाची बेडी पायात अडकवली आहे, पत्नीच्या पदराला तुमच्या उपन्याने गाठ बांधली आहे, तिची संगत सोबत आजन्म सोडायची नाही. तसेच सावधान राहताना शुभ मंगल कसे होईल याकडे सावधानतेने लक्ष देण्याचा जणू उपदेशच आहे, आशीर्वाद आहे असे समजले पाहिजे. सावधानतेने संसार केला तर होईल शुभ मंगलच, या आशेचे सावध व्हावे. लग्न मंडपातील जमलेले सर्व लोक अक्षता वधूवरांच्या मस्तकावर टाकून शुभ आशीर्वाद देत आहेत.
मंगलम शुभमंगल.
सावधान.
प्रथम वधू वराला हार घालते आणि नंतर वर वधूला हार घालतो. करवली वधू आणि वराला ओवाळते आणि यानंतर कन्यादानाचा विधी सुरू होतो. कन्येचे दान, वारस देणे यास कन्यादान असे म्हणतात. कन्यादानाचे पुण्य पृथ्वीदाना इतके श्रेष्ठ समजले जाते. कन्यादानच्या विधीच्या वेळी कांस्यपात्र खाली असते, त्यावर कन्येची ओंजळ असते, त्यावर वराची ओंजळ, त्यावर वधूपितेची ओंजळ असते. कन्यादानासाठी मंत्रून ठेवलेले उदकपात्र म्हणजे झारी वधूमातेच्या हातात असते आणि झारीतून बारीक धारेने पाणी सतत वधूपितेच्या ओंजळीत घालते आणि ते खाली वराच्या ओंजळीत येतं आणि तिथून वधूच्या ओंजळीत येतं आणि त्यानंतर कांस्यपात्रात पाणी पडते. वर प्रेमपूर्वक वधूचा स्वीकार करतो. तसेच मी प्रेमाने, सन्मानाने, आदराने आमच्या घरात वधूला सामावून घेऊ हे कबूल करतो. यानंतर वधूवराची लक्ष्मीनारायण समजून पूजा केली जाते. कन्यादानानंतर पुरोहित वधूवरांना मंत्राभिषेक करतात. नंतर एक सूत घेऊन त्याला हळद कुंकू लावून एक हळकुंडही बांधतात. वर वधूच्या डाव्या मनगटात बांधतो आणि वधू वराच्या उजव्या मनगटात बांधते. कंकणबंधन केल्यामुळे एकमेकाशी संसारात बंधने पाळूनच गृहस्थाश्रम करावायचा असतो. भांडण, तंटा, झगडा, मतभेद, रुसवा फुगवा न धरता एकमेकाच्या सल्ल्याने संसार नेटका करणे हा यामागे उद्देश असतो. मंत्रोच्चाराच्या पवित्र ध्वनीत पुजारी हळदी कुंकवाने मंगळसूत्राची पूजा करतात. या मंगळसूत्रात असते सौभाग्याची, समृद्धीची आणि सात जन्माच्या बंधनाची शक्ती. मंगळसूत्र वधूच्या गळ्यात घालण्यास वराला सांगितले जाते. या मंगलक्षणी वधूवरांचे नाते केवळ सामाजिक नव्हे तर आध्यात्मिक बंधनातही अडकते. देवाचे आशीर्वाद लाभतात आणि नवजीवनाच्या या पायरीचा शुभारंभ होतो पवित्र मंगळसूत्र बांधल्यामुळे. वधूच्या पायात जोडव्या घातल्या जातात. जोडवी केवळ अलंकार नाही, ती असते पत्नीत्वाची ओळख, तिच्या नवीन जबाबदारीची आणि नात्याच्या सन्मानाची खूण.
नवरा आपल्या बायकोच्या गळ्यात अग्नीला साक्षी ठेवून मंगळसूत्र बांधतो. मंगल म्हणजे शुभ आणि सूत्र म्हणजे दोरा, म्हणजेच मंगळसूत्र म्हणजे शुभतेचा दोरा. हा केवळ एक दागिना नाही, तर तो विवाहबंधनाचं आणि पती पत्नीच्या नात्याचं प्रतीक मानला जातो. मंगळसूत्र वधूच्या सौभाग्याचं लक्षण मानलं जातं. जशी ती ते गळ्यात घालते तशी ती विवाहित असल्याचं आणि आपल्या पतीसाठी शुभ असल्याचं चिन्ह असतं. विवाहाच्या वेळी मंत्रोच्चारादरम्यान वर वधूच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो, हे देवाच्या साक्षीनं स्वीकारलेलं आयुष्यभराचं नातं असतं. मंगळसूत्र हे जोडप्यातील निष्ठा, समर्पण आणि प्रेम यांचं प्रतीक आहे. होमामधून अग्निदेवतेला साक्षी ठेवून वधूवरांचे लग्न केलं जातं. होमाच्या माध्यमातून वधूवर आपल्या जीवन प्रवासाची सुरुवात देवाच्या आशीर्वादाने करतात. हवनात टाकल्या जाणाऱ्या औषधी वस्तू आणि त्यातून निघणारा धूर वातावरण सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. त्यामुळे या पवित्र जागेत विवाहविधी प्रसन्नतेनं पार पडतो. सप्तपदी. सप्तपदी म्हणजे सात पाऊल, म्हणजे सात पायऱ्या, ज्यात प्रत्येक पावलावर एक विशेष वचन घेतलं जातं. पहिलं पाऊल, हा पहिला वचन धर्म आणि नैतिकतेचं पालन करण्याचा असतो. दोघे मिळून एकमेकासाठी धार्मिक कर्तव्ये पार करत राहणार असं सांगणारा असतो. दुसरे पाऊल, हे वचन आर्थिक स्थिरता, एकमेकांना मदत करणे आणि जीवनात यशस्वी मार्गावर एकत्र चालण्याचे असते. तिसरे पाऊल, हे वचन प्रेम, समर्पण आणि एकमेकाच्या भावना समजून घेऊन त्यांना सन्मान देण्याचं असतं. चौथं पाऊल, साथीदार म्हणून एकमेकांना सर्व संकटामध्ये समर्थन देण्याचं वचन असतं. पाचवं पाऊल, कुटुंबातील प्रेम आणि संततीची काळजी घेण्याचं वचन असतं. सहावे पाऊल, सामाजिक जबाबदारी घेऊन समाजातील योगदान देण्याचं वचन असतं. सातवं पाऊल, आयुष्यभर प्रेम आणि निष्ठेच्या वचनाने एकमेकासोबत राहण्याचा संकल्प असतो. म्हणजेच एकमेकाच्या प्रेमाचा आदर करून आयुष्यभर एकमेकासोबत राहणार, सात जन्माचा संकल्प पूर्ण करणार असा असतो. देवाच्या साक्षीने कलशाला स्पर्श करत वर वधू आज नवीन संकल्प करतात, संपूर्ण जीवन एकत्र चालण्याचा, प्रेम, विश्वास आणि भक्तीने संसार सजवण्याचा.
सप्तपदीच्या शुभक्षणी वधू आणि वर यांचा संसाराचा पहिला पाऊल एकत्र टाकला जातो. यावेळी वधूचा भाऊ त्यांच्या दोघांच्या हातात लाह्या अर्पण करतो आणि त्या लाह्या होमात अर्पण केल्या जातात. वधूचा भाऊ वराचा कान पिळतो. ही केवळ मस्करी नाही, तर त्यामागे एक सुंदर संदेश असतो. माझ्या बहिणीची काळजी घे, तिचं रक्षण कर आणि तिला कधी दुखवू नकोस. वर वधूच्या भांगामध्ये सिंदूर भरतो. हा क्षण म्हणजे आता तू माझी आहेस आणि मी तुझा आहे याचा पवित्र संकल्प. सर्व विधी व्यवस्थित पार पडावेत म्हणून वैदिक पद्धतीने लग्न सकाळी केले होते. आता सर्व मित्रपरिवार आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत अक्षता आहेत. स्टेजवर जाण्यापूर्वी आत्या ओवाळते नवरदेवला आणि वधूला. नवरदेवकडून आत्यांना ही साडी दिली जाते. त्याचे काही शूट झाले नाही, कारण नंतर साडी दिली होती. उभयताचा आहेरसुद्धा दिला जातो, धारेचा आहेर दिला जातो, तसेच रुखवतावरही साडी नारळ ठेवलं जातं. ते शूटिंग काही झालेलं नाही आहे. आत्यांकडूनही नवरदेवला गिफ्ट मिळते. आता वर आणि वधू स्टेजकडे जात आहेत. स्टेजकडे जाताना वधूला वधूचा मामा तसेच वराला वराचा मामा घेऊन जातात. सर्व नातेवाईक आणि मित्रमंडळी दूरदूरून वेळ काढून उत्सवात सहभागी झाली. हे आमच्यासाठी अत्यंत आनंदाचं आणि अभिमानाचं आहे. आपल्या प्रेमभऱ्या उपस्थितीबद्दल आम्ही मनपूर्वक आभार मानतो. आपण नव नवदाम्पत्याला दिलेले आशीर्वाद त्यांना आयुष्यभर साथ देतील आणि आपला हा सहवास आमच्या आठवणीच्या पटलावर कायमचा कोरला गेला आहे. सकाळी वैदिक पद्धतीनं लग्न झाल्यामुळे सर्व विधी सकाळीच झाले होते.
आत्ता सर्व नातेवाईक आणि मित्रमंडळींच्या समवेत अक्षता झाल्या आणि अक्षता झाल्या झाल्या सर्व नातेवाईकांना वधूवरांना भेटायला मिळाले. जर होम वगैरे विधी चालू असेल तर नातेवाईक विधीमध्ये व्यत्यय येऊ नये म्हणून न भेटता जातात, म्हणून सकाळी सर्व विधी पार पाडले. वधूच्या ओढणीला आणि वराच्या उपरण्याला करवली गाठ बांधून त्यांच्या एकत्र आयुष्याचा शुभारंभ करत आहे. या गाठीत सामावलं आहे त्यांचं प्रेम, एकमेकावरील विश्वास आणि जन्मोजन्मीची साथ. पुढील शनिवारी दोन वाजता येणारा video वधूचा आईवडिलांना निरोप आणि वधूचे वराच्या घरी स्वागत हा आहे. तो व्हिडिओही आवर्जून पहा आणि माझे इतर video पाहण्यासाठी चॅनेलला आठवणीनं सबस्क्राईब करा, म्हणजे मी video अपलोड केल्या केल्या त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच लग्नाचे इतर video साखरपुडा, हळदी, रुखवत, गोंधळ हेही चॅनेलला भेट देऊन आवर्जून पहा. तसेच साईडला दिसणारा मुहूर्तमेढ video अगदी सविस्तर विधी सांगितले आहेत, तोही पहा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओत. धन्यवाद.